प्रश्न एक, कमळीच्या हातात आई वडिलांचा फोटो लागणार, हे खरं आहे का? उत्तर, हो. सध्या मालिकेत कमळी तिच्या आजोबांसोबत अल्बम बघत असताना तिला तिच्या आई वडिलांचा फोटो समोर येतोय असं दाखवण्याची पूर्ण चाहूल लागली आहे. हे सत्य तिच्या आयुष्याचा सर्वात मोठा धक्का ठरणार. याच फोटोमधून तिच्या जन्माचं रहस्य पुढे उघड होईल. भविष्यात या फोटोवरून कमळीला कळेल की तिचा संबंध अनिकाशी आहे आणि इथेच मालिकेचा मोठा ब्लास्ट होईल. एकीकडे कमळी सत्य शोधेल आणि दुसरीकडे कामिनी त्या सत्यावरच काळं सावट टाकणार. पुढील भागात कमळीचा भावनिक उद्रेक आणि तिच्या भूतकाळाचा शोध हा मालिकेचा मूळ ट्रॅक ठेवला जाणार आहे. प्रश्न दोन, कामिनीला जो गुप्त व्हिडिओ मिळतोय त्यात नक्की असतं तरी काय? उत्तर, कामिनीच्या मोबाईलवर आलेला व्हिडिओ हा मालिकेतील सर्वात धोकादायक ट्विस्ट आहे. त्या व्हिडिओमध्ये कमळी, तिचे आजोबा आणि एक जुना कौटुंबिक फोटो आहे, जो अठरा वर्षांपासून लपवून ठेवलेला होता. या व्हिडिओमुळे कामिनीला दोघींची खरी ओळख कळू शकते. पुढे कामिनी हा व्हिडिओ वापरून कमळी आणि तिच्या आईला उघडे पाडण्याचा मोठा प्लॅन आखेल. हा व्हिडिओ मालिकेला एका नवीन थरारक वळणावर नेईल, जिथून पुढे सासर, मायका, प्रेम, द्वेष, खोटं, सत्य सगळं भिडणार आहे. प्रश्न तीन, कमळीला अनिका तिची बहीण आहे हे कळल्यावर ती कशी प्रतिक्रिया देईल? उत्तर, कमळीच्या भावविश्वात भूकंप होणार, कारण तिला वाटत होतं की ती जगात एकटी आहे. पण अनिका बहीण निघाली तर तिच्या आतल्या तुटलेल्या जागेवर मोठा भावनिक धक्का बसेल. या शॉकमधून कमळीचं आयुष्य नव्या दिशेने जाईल. पुढे ती अनिकाला सांगायचा प्रयत्न करेल, पण अनिका तिचा स्वीकार करेल का, यावरच मालिकेचा मुख्य ट्विस्ट सुरू होईल. घरातल्या लोकांचं राग, समाजाचं दडपण आणि कामिनीचं कट कारस्थान हे सगळं कमळीवर कोसळणार आहे. प्रश्न चार, नयनतारा एवढी संतापलेली का आहे? तिच्या मनात काय चाललंय? उत्तर, नयनतारा आतून असुरक्षिततेने भरलेली आहे. तिला वाटतं कमळी घरात फूट पाडते आहे, मुलांच्या मनात जागा घेत आहे. पण खरा मुद्दा असा की नयनताराला कमळीचं वाढतं स्थान सहन होत नाही. पुढील भागांमध्ये तिचा हा राग आणखी भडकणार आणि ती कमळीला घरात पाऊल टाकूही देणार नाही. भविष्यकाळात नयनतारा स्वतःच फसणार, कारण तिच्या या आंधळ्या निर्णयांमुळे घरात एक मोठं नात तुटण्याच्या उंबरठ्यावर येईल. प्रश्न पाच, ऋषी कमळीला थांबवू शकेल का? त्यांच्यातलं नात कुठे जाणार आहे? उत्तर, सध्या ऋषी भावनेत अडकलेला आहे. आईचा राग, घरातील कलह आणि कमळीचा दुःख यामध्ये तो पूर्णपणे छिन्न भिन्न झालाय. कमळीच्या प्रत्येक अश्रूने त्याला आतून पोखरलंय. भविष्यात ऋषी कमळीला शोधत धावेल, तिला थांबवण्याचा प्रयत्न करेल. पण कामिनी आणि नयनताराचा दबाव इतका वाढेल की या दोघांचं नातं शंकेखाली येईल. कदाचित काही काळासाठी ऋषी कमळी दूर होतील आणि प्रेक्षकांना एक जबरदस्त भावनिक ताण देणारा ट्रॅक दिसेल. प्रश्न सहा, कमळी घरातून एवढ्या दुखाने का निघून गेली? पुढे काय होणार? उत्तर, कमळीची आत्मसन्मानाची लढाई इथे सुरू होते. तिला अपमान, खोटे आरोप, अविश्वास आणि परक्या घरातलं तिरस्काराचं वागणं सहन होत नाही.
ती स्वतःचे पैसे फेडून स्वतंत्र आयुष्य जगण्याचा निर्धार करते. पण या निर्णयामुळे पुढे अनेक गोष्टी बदलतील. कमळीची कष्टमय नवी कहाणी सुरू होईल, नवी नोकरी, नवे लोक, नवे धोके आणि त्याचवेळी ऋषीची तडफड वाढत जाईल. पुढील भागात कमळी कशी उभी राहते, तिच्या ताकदीची परीक्षा कशी घेतली जाते, हे मुख्य आकर्षण असेल. प्रश्न सात. निंगी आणि कमळीची मैत्री या मालिकेत काय मोठी भूमिका बजावणार आहे? उत्तर, निंगी ही कमळीची भावनिक ताकद आहे. जेव्हा संपूर्ण जग कमळीवर तुटून पडतं, तेव्हा निंगीच तिची उभी भिंत बनते. पुढे निंगीच्या मागेही कामिनीचे लोक लागतील, कारण निंगी कमळीचं रहस्य उलगडण्याच्या मार्गात येऊ शकते. भविष्यात एक भाग तर असा येऊ शकतो जिथे निंगीवर मोठं संकट आलेलं असेल आणि त्यातून कमळीला धैर्याचं नवं पर्व सुरू करावं लागेल. प्रश्न आठ. कामिनीचा पुढचा डाव किती धोकादायक असणार आहे? उत्तर, कामिनी आता उघडपणे नव्हे तर पाठीमागून खेळेल. तिचा उद्देश स्पष्ट आहे, कमळी आणि तिच्या आईला कायमचं गायब करणं. पुढील भागात कामिनी फक्त व्हिडिओच वापरणार नाही, ती खोटे पुरावे, बनावट लोक आणि जुन्या रहस्यांचा वापर करून एक मोठा जाळ तयार करेल. या जाळ्यात कमळीची आई, तिचे आजोबा आणि अनिकाही अडकू शकतात. मालिकेचं वातावरण पूर्णपणे गडद आणि थरारक होणार आहे. प्रश्न नऊ. अन्नपूर्णा आणि राजन यांच्या सिद्धटेकला जाण्याचं पुढे काय महत्त्व असेल? उत्तर, ही सफर साधी नाही. या प्रवासादरम्यान घरात प्रचंड आकस्मिक घटना घडणार आहेत. घराची जबाबदारी रागिणीकडे आहे, पण तिचं मन दुसरीकडे भटकतंय. याच दरम्यान कामिनी तिचा काळा प्लॅन अंमलात आणेल. राजन, अन्नपूर्णा घरी परत येईपर्यंत घराचा माहोल उलथापालथ झालेला असेल आणि कमळी, ऋषीचं नात एका धोकादायक टप्प्यावर पोहोचलेलं असेल. प्रश्न दहा. पुढील मोठा ट्विस्ट काय असू शकतो? उत्तर, पुढील भागात तीन मोठ्या शक्यता दिसतात. कमळीला सत्य कळेल आणि ती अनिकाला जाऊन भिडेल. कामिनी कमळीवर खोटी केस लावण्याचा प्रयत्न करेल. ऋषी घर सोडून कमळीला शोधायला निघेल. या तिन्ही घटनांमध्ये प्रचंड भावनिक ताण, घरातील विस्फोटक वाद आणि अंधारात लपलेल्या भूतकाळाचे दरवाजे उघडणार आहेत. मालिकेतून प्रेक्षकांना धक्का बसावा इतका टर्निंग पॉइंट येणार आहे.